शेअर्समध्ये गुंतवणूक करताना नेहमी जोखीम असते कारण अनेक घटक बाजारावर प्रभाव टाकू शकतात. हे धोके कमी करण्यासाठी सखोल संशोधन करणे आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये विविधता आणणे आवश्यक आहे. तथापि, स्टॉकच्या हालचाली आणि मूल्यावर परिणाम करणारे काही घटक समाविष्ट आहेत. 1. जागतिक राजकारण, सरकारी धोरणे, आंतरराष्ट्रीय व्यापार निर्णय आणि देशांमधील राजनैतिक संबंध यांचा शेअर बाजारावर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, व्याजदरांबाबत केंद्रीय बँकेचे निर्णय किंवा प्रमुख राष्ट्रांमधील व्यापार तणाव यामुळे बाजारात अस्थिरता निर्माण होऊ शकते. 2. जागतिक सुरक्षा, भू राजकीय संघर्ष किंवा तणाव, जसे की युक्रेन किंवा मध्य पूर्वेतील, बाजारात अनिश्चितता निर्माण करू शकतात. अशा परिस्थितीत जोखीम टाळण्याकडे गुंतवणूकदारांचा कल असतो, ज्यामुळे स्टॉक मार्केटमध्ये घसरण होऊ शकते. 3. नैसर्गिक घटना, भूकंप, चक्रीवादळ किंवा जंगलातील आग यासारख्या नैसर्गिक आपत्तींचा विशिष्ट कंपन्या आणि क्षेत्रांवर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, विमा कंपन्यांना लक्षणीय तोटा सहन करावा लागू शकतो, तर बांधकाम क्षेत्रातील क्रियाकलाप वाढू शकतो. 4. गाझा पट्टीमधील राजकीय परिस्थिती, या प्रदेशातील तणाव किंवा संघर्षांचा शेअर बाजारावर, विशेषतः ऊर्जा आणि वस्तू क्षेत्रांवर परिणाम होऊ शकतो. तेलाच्या किमती, उदाहरणार्थ, मध्य पूर्वेतील अस्थिरतेमुळे प्रभावित होतात. या घटकांव्यतिरिक्त, जागतिक आर्थिक कामगिरी, कॉर्पोरेट वित्तीय अहवाल आणि एकूण बाजारभावना यासह इतर अनेक गोष्टी शेअर बाजारावर प्रभाव टाकू शकतात.
त्यामुळे ताज्या बातम्या आणि घडामोडींची माहिती ठेवणे आणि गुंतवणुकीचे निर्णय घेण्यापूर्वी आर्थिक तज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. शेअर बाजाराच्या हालचालींवर देखील प्रभाव टाकणारे इतर घटक समाविष्ट आहेत. 1. आर्थिक कामगिरी. आर्थिक निर्देशक जसे की GDP वाढ, महागाई, बेरोजगारी दर आणि ग्राहक डेटा देशाच्या आर्थिक आरोग्याची अंतर्दृष्टी देऊ शकतात. मजबूत अर्थव्यवस्था सहसा शेअर बाजाराला चालना देते, तर खराब डेटामुळे घट होऊ शकते. 2. कॉर्पोरेट आर्थिक अहवाल, उत्पन्न विवरणे, महसूल आणि कंपनीचा दृष्टिकोन स्टॉकच्या किमतींवर प्रभाव टाकू शकतो. उदाहरणार्थ, एखाद्या कंपनीने अपेक्षेपेक्षा जास्त कमाईचा अहवाल दिल्यास, तिच्या शेअरची किंमत वाढू शकते. 3. चलनविषयक धोरण. व्याजदर, परिमाणात्मक सुलभता किंवा इतर आर्थिक धोरणांवरील केंद्रीय बँकेचे निर्णय तरलता आणि कर्ज घेण्याच्या खर्चावर परिणाम करू शकतात, ज्यामुळे शेअर बाजारावर परिणाम होतो. 4. ग्लोबल मार्केट ट्रेंड. जागतिक शेअर बाजार एकमेकांशी जोडलेले आहेत. US, Europe आणि आशिया सारख्या प्रमुख बाजारपेठांमधील कामगिरी इतर देशांतील शेअर बाजारांवर प्रभाव टाकू शकते. 5. बाजार भावना. गुंतवणूकदारांच्या भावना, ज्यावर बातम्या, विश्लेषण किंवा अगदी अफवांचा प्रभाव असू शकतो, त्यामुळे बाजारातील चढउतार होऊ शकतात. उदाहरणार्थ, नवीन तंत्रज्ञान विकास किंवा उत्पादनांबद्दलच्या बातम्यांचा तंत्रज्ञान क्षेत्रावर परिणाम होऊ शकतो. 6. विनियम आणि सरकारी धोरणे. नवीन कायदे, कर धोरणे किंवा सरकारी प्रोत्साहने यासारख्या नियमांमध्ये किंवा धोरणांमधील बदल विशिष्ट उद्योगांवर आणि संपूर्ण बाजारावर परिणाम करू शकतात.
7. तांत्रिक नवकल्पना. तंत्रज्ञानातील प्रगती आणि नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केल्याने नवीन संधी निर्माण होऊ शकतात आणि बाजारातील गतिशीलता बदलू शकते. उदाहरणार्थ, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रिन्यूएबल एनर्जी किंवा मेडिकल टेक्नॉलॉजीमधील घडामोडी संबंधित क्षेत्रातील स्टॉकवर परिणाम करू शकतात. 8. लोकसंख्याशास्त्रीय बदल. लोकसंख्येतील लोकसंख्याशास्त्रातील बदल, जसे की वृद्धत्वाची लोकसंख्या किंवा वाढते शहरीकरण, काही उत्पादने आणि सेवांच्या मागणीवर परिणाम करू शकतात, ज्याचा परिणाम शेअर बाजारावर होतो. या विविध घटकांचा विचार करून, गुंतवणूकदार अधिक माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकतात. शेअर बाजार गुंतवणूक. साधारणपणे, कोणत्या स्टॉकचे मूल्य वाढेल याचा अचूक अंदाज बांधणे आव्हानात्मक असते. कारण शेअर बाजार अनेक वेगाने बदलणाऱ्या घटकांचा प्रभाव असतो. तथापि, समभागांच्या काही श्रेण्या ज्या काही विशिष्ट परिस्थितींमध्ये मूल्य वाढवतात. 1. तंत्रज्ञान साठा. तंत्रज्ञान क्षेत्रातील कंपन्या अनेकदा जलद वाढ अनुभवतात, विशेषतः जर त्या नाविन्यपूर्ण असतील आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, क्लाउड संगणन किंवा वैद्यकीय तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रात आघाडीवर असतील. 2. हेल्थकेअर स्टॉक्स. फार्मास्युटिकल आणि बायोटेक्नॉलॉजी कंपन्या मूल्य वाढ पाहू शकतात, विशेषतः जर त्यांनी यशस्वी नवीन औषधे किंवा वैद्यकीय तंत्रज्ञान विकसित केले. 3. ग्राहक साठा. जर अर्थव्यवस्था मजबूत असेल आणि ग्राहकांची क्रयशक्ती जास्त असेल तर ग्राहक वस्तू आणि किरकोळ क्षेत्रातील कंपन्या वाढू शकतात. 4. नूतनीकरणीय ऊर्जा साठा. हवामान बदलाबाबत वाढती जागरूकता आणि स्वच्छ ऊर्जेकडे जागतिक स्तरावर वाढ झाल्याने, सौर आणि पवन यासारख्या अक्षय ऊर्जा क्षेत्रातील कंपन्यांचे मूल्य वाढू शकते.
5. बचावात्मक साठा. ज्या कंपन्या अन्न, पेये आणि उपयुक्तता यासारख्या अत्यावश्यक वस्तू आणि सेवा पुरवतात, त्या स्थिर असतात आणि आर्थिक संकटांना तोंड देऊ शकतात, ज्यामुळे त्यांचे साठे अधिक स्थिर होतात आणि संभाव्यतः वाढतात. 6. आर्थिक साठा. बँका आणि इतर वित्तीय संस्थांना वाढत्या व्याजदरांचा किंवा पतवाढीला समर्थन देणाऱ्या आर्थिक धोरणांचा फायदा होऊ शकतो. तथापि, हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की समभागांमध्ये गुंतवणुकीत नेहमीच जोखीम असते आणि सखोल संशोधन करणे आणि विविधतेने आपले व्यवहार करणे महत्त्वाचे आहे. या जोखीम कमी करण्यासाठी पोर्टफोलिओ गुंतवणुकीचे निर्णय घेण्यापूर्वी आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणे योग्य ठरेल.